आणि अशा पद्धतीने गँगवार हा खरंच महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. श्रीकांत शिंदेंना जर खरंच उपरती होत असेल तर श्रीकांत शिंदेंनी तरी आपल्या वडिलांना सांगावे की तुमच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर खालावत आहे. जर तुमच्याकडे थोडी जरी कायद्याची चाड आणि महाराष्ट्राच्या मर्यादाशील राजकारणाची परंपरा शिल्लक असेल तर devendra fadnavis आणि eknath shinde या दोघांनी ठरवावं की याच्या दोषी कोण आहे आणि राजीनामा द्यावा. नाही नाही, मोदींची गॅरंटी कसली गॅरंटी हो? मोदी की गॅरंटी. सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप महाराष्ट्रात येऊन मोदीजींनीच केला होता ना अजितदादांवर. मग ज्यांच्यावर सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केला त्यांनाच आम्ही आता काहीच होऊ देणार नाही, ही गॅरंटी म्हणजे मोदीची गॅरंटी आहे का? का ज्या भावना गवळीवर व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्याने हिसाब तो देना पडेगा म्हणत माफिया, गुंडगिरी, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्याच भावना गवळींकडून राखी बांधून घेत बहना मैं तुम्हारी राखी का बंधन निभाऊंगा, ही गॅरंटी म्हणजे मोदी गॅरंटी आहे का? त्यामुळे मोदी गॅरंटी बद्दल त्यांनी न बोललेलं बरं. मला असं वाटतं की मोदी गॅरंटी हा त्यांचा जुमला त्यांच्यावरच बुमरँग होईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.